विषय सांगत होता तो सांगतो आजूबाजूला बारकाईने लक्ष ठेवा कोणाला जाळ पोळ करू द्यायचं नाही आणि आपला जो आंदोलनाचा युरी आहे त्याच्या बाहेर कोणी काही करून आपल्याला देणं घेणं नाही सरकार ते पोलीस बघतील आपल्या माणसाकडून आपल्या माणसाकडून कुठेही जाळ पोळ होणार नाही याची दक्षता घ्यायची किंवा तयार करा सगळं सगळं बऱ्याच दिवस मग कोणाचं बंद तिकडं तिकडे कळ त्याने फक्त आपल्या संडाची व्यवस्था करावी अशी आपली इच्छा आहे त्यांनी कारण आम्ही जवळपास तीन कोटी पेक्षा जास्त तितके नाही मराठी घरी राहत नसते आणि मी मुंबई जर तुम्हाला आणखीन एक सांगत राहिले आता शेवटाकडे दापे म्हणजे संपला आपला आता संपत आले सभा मराठ्यांच्या लेकराला करायला नोटिसा दिल्या माय बाप म्हणू त्याचा उठायचं त्या पोलीस स्टेशनला मांड्या घालून जाऊन बसायचं सगळं दगड नाही धोंडा नाही काही नाही काही नाही मांडे घालून बसायचं जायचं काय जा म्हणायचं माहिती का पोलीस निरीक्षक साहेब पोरगस सोडा नाही जायचं आणि मांडी घालून बस म्हणून मला भूक लागली चार पाच लाखाला जर एक वडा पाव म्हणलं तर मेलच ते वडे पाव खायचं रेटून तीन तिथंच झापायचं पोरगा सोड म्हणायचं नाही फक्त म्हणायचं आरक्षण एवढंच म्हणायचं हे आपल्याला खेटा ठरवलं नाही मी मग मराठी काय असते ते आता बघा तुम्ही आता वीस जानेवारी फक्त शांत कारण हा महाप्रलय इतका मोठा आहे सगळीकडे ब्लॉक होणारे बार काही लक्षात ठेवा कुणाला उद्रेक करू द्यायचा उद्रे नाही आपल्या आंदोलनाला गालबोट लागू द्यायचं नाही पण आरक्षण घेतल्याशिवाय माघार फिरायचं नक्की आणि तुम्हालाही सांगतो हे काय अटक करायची यांच्यात एवढी दम नाही त्यांच्यात या पोलिसाचा दोस्त आहे हो, ते दोन चार जण तिथे का चार पाच जण येत ते मुद्दाम अंदाजा बघत नाव मला माहित होत बरं का मी तुम्हाला थोड्याच दिवसात सांगणार आहे त्यांना तो आयुष्य भर बोलायला लागू दोना आयुष्य आयुष्यभर त्यांच्या नाव मी सांगतो मराठ्याच्या मुळावर कोण या मी घोषणा करतो मराठा समाजाच्या जी। ही देने साथ जर तुम्ही उद्यापासून मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा न राहिलात तर महाराष्ट्रातल्या मराठ्याचं घर तुमच्यासाठी कायमचा बंद राहील सुद्धा ताकदीने मदती आणि मराठा बांधवनं त्याला एकदा सांगा मदतीला ये म्हणून नसता पुढच्या काळात त्याला दारा सुद्धा उभा करायचं नाही